आपल्या आसपास करिअर स्विचच्या अनेक घटना तुम्ही पाहिल्या असतील. सध्याच्या काळात अनेक तरुण तरुणी एक डिग्री घेऊन दुसऱ्या क्षेत्रात काम करताना दिसतात, आपलं करिअर स्विच करतात. आजकाल इंजिनियर्स विद्यार्थी तर खास यासाठीच ओळखले जातात. पण टेक्सास विद्यापीठातली एक पीएचडी करणारी विद्यार्थिनी चक्क आपली पीएचडी सोडून अडल्ट साईटवर कंटेंट बनवायला लागली आणि यातून तिने भरघोस उत्पन्नही मिळवलं. zara dar असं या सव्वीस वर्षाच्या तरुणीचं नाव आहे. ओनली फॅन्स या अडल्ट साईटवर जारानं कंटेंट बनवायला सुरुवात केल्यानं जारा आणि ओनली फॅन्स साईट दोघांचीही चर्चा होती. ही साईट नेमकं काय काम करते, कसं काम करते, या साईटवर जारा नेमकं काय करते, एक पीएचडी विद्यार्थिनी ते अडल्ट चॅनलवरील मॉडेल असा जाराचा प्रवास कसा राहिला, जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहतात लगावबत्ती. बारा डिसेंबर दोन हजार चोवीसला zara dar नावाच्या युट्यूबरनं आपल्या चॅनलवर P H D drop out to only fans model नावाचा एक व्हिडिओ टाकला. त्यात तिने आपण आता पीएचडी सोडून ओनली फॅन्सची मॉडेल म्हणून काम करणार असल्याचं सांगितलं होतं. या व्हिडिओमध्ये ती तिच्या शैक्षणिक करिअर सोडण्याच्या निर्णयाबद्दल बोलते. जारा सांगते की तिच्यासाठी हे सोपं अजिबात नव्हतं, परंतु तिला आता याबद्दल कुठलाही पश्चाताप नाहीये. आधी ती तिच्या यूट्यूब चॅनलवर पूर्ण वेळ स्टीम कंटेंट टाकायची. स्टीम कंटेंट म्हणजे सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग आणि मॅथ्स या विषयांचे व्हिडिओ, तसंच मशीन लर्निंग, न्यूरल नेटवर्क आणि ए आय या विषयाचे लेक्चर्सही ती आपल्या चॅनलवर रोज टाकायची. तिच्या चॅनलवर एक लाख सबस्क्रायबरही आहेत. पण आता तिनं या पद्धतीला रामराम केलाय. आता इतका टोकाचा निर्णय घेणं हे ऐकून तुम्हाला जरा अति वाटू शकतं, पण जाराने यामागचं कारणही तिच्या व्हिडिओत मांडलं. पीएचडी करत असताना तिला होत असणारा त्रास, पेपर प्रेझेंट करण्याचं प्रेशर, पुढं नोकरीमधली असुरक्षितता, मनाप्रमाणे आयुष्य न जगता येणं, आर्थिक दबाव या सगळ्या गोष्टींना कंटाळून तिने हा निर्णय घेतल्याचं सांगितलं. पण यामागचं खरं कारण होतं ते आर्थिक गणिताचं. झाराला व्हायचं तर प्रोफेसर होतं, पण हा रस्ता आपल्यासाठी नाही ही गोष्ट लवकरच तिच्या लक्षात आली. जाराने सांगितलं की तिला असं जीवन जगायचं नाहीये की जिथे कायम नोकरी कमवायची भीती असते, पगारानुसार बजेट बनवावं लागतं आणि नेहमीच भाड्याच्या घरात राहावं लागतं. तिच्या म्हणण्यानुसार त्यांच्या आयुष्याची मी बरोबरी करायला बघत होते, ते कुण्या दुसऱ्याच्या आयडियाजवर काम करतायत आणि दुसऱ्यांना प्रसिद्ध आणि श्रीमंत बनवतायत, पण त्या व्यक्तींना योग्य ती ओळख कधीच मिळत नाही. पीएचडी करत असतानाच तिने ओनली फॅन्सवर पार्ट टाइम काम करायला सुरुवात केली, पण फक्त काही आठवड्यातच यातून तिला चांगलं उत्पन्न मिळालं. ही रक्कम होती दहा लाख डॉलर्स, म्हणजे जवळपास आठ कोटी रुपये. या पैशांमधून तिने आपल्या घराचं कर्ज फेडलं, तसंच स्वतःचं इन्व्हेस्टमेंट पोर्टफोलिओही बनवलं, तसंच स्वतःसाठी एक कारही विकत घेतली असं जाराने स्वतः सांगितलं. आणि यातूनच मग तिने पीएचडी सोडून फुल टाइम ओनली फॅन्सवर काम करण्याचा निर्णय घेतला. या सगळ्या गोष्टी ठीक, पण ओनली फॅन्स ही साईट नेमकी काय आणि ती काम कशी करते? तर ओनली फॅन्स हा एक असा प्लॅटफॉर्म आहे जिथं प्रौढ मॉडेल, सेक्स वर्कर आणि पॉर्न अभिनेत्री आपले व्हिडिओज आणि इतर वेगवेगळ्या प्रकारचा कंटेंट शेअर करतात. तसंच जगभरातील लेखक, कलाकार, फिटनेस ट्रेनर, फॅशन मॉडेल, संगीतकार आणि शेफ इत्यादी लोकांचंही ओनली फॅन्सवर अकाउंट आहे. पण यावर सत्तर टक्के कंटेंट हा अडल्ट असतो. ही एक सबस्क्रिप्शन बेस्ड साईट आहे, म्हणजे ज्यांना या क्रिएटर्सचा कंटेंट पाहायचा आहे त्यांना एक फिक्स अमाऊंट खर्च करावी लागेल. जेव्हा युजर्स पैसे खर्च करून कंटेंट बघतात तेव्हा ओनली फॅन्स त्यातली ऐंशी टक्के रक्कम थेट क्रिएटर्सना देतं, तर वीस टक्के कमिशन म्हणून स्वतः ठेवतं आणि यातून कंटेंट क्रिएटर तुफान पैसे कमवतात.
झाराचे सबस्क्रायबर या प्लॅटफॉर्मवर झपाट्यानं वाढले. झाराला सुरुवातीला फार मोठे यश मिळालं नव्हतं. सुरुवातीला तिने काही व्हिडिओज आणि फोटो पोस्ट क्रिएट केल्या. हळूहळू तिच्या कंटेंटला चांगला प्रतिसाद मिळायला लागला. झारा इतर मॉडेलच्या तुलनेत वेगळी ठरली. तिच्या पोस्टमध्ये फक्त बॉडी आणि सौंदर्य नाही, तर मानसिक, भावनिक आणि वैयक्तिक संवादही असतो. आणि सगळ्यात मोठी गंमत म्हणजे झारा या साईटवर कुठलाही अडल्ट कंटेंट टाकत नाही, तर ती त्यावर तिचे लेक्चर्स अपलोड करते, जे ती यूट्यूबवर करायची. यामुळे तिच्या फॉलोअर्सचा एक मजबूत गट तयार झाला. एवढंच नाही तर झारा पॉर्न हब सारख्या साईटवरही तिचे लेक्चर शेअर करते. तिने एक पोस्ट करून यूट्यूबच्या तुलनेत पॉर्न हबवर कमी व्ह्यूज असतानाही कसे चांगले पैसे मिळतात असा स्क्रीनशॉट शेअर केलाय. त्यात ती यूट्यूबच्या तुलनेत पॉर्न हबवर तीन पट जास्त कमाई होत असल्याचं सांगते. म्हणजे यूट्यूबवर एखाद्या व्हिडिओला दहा लाख व्ह्यूज मिळाल्यास त्याला तीनशे चाळीस डॉलर्स म्हणजे सुमारे एकोणतीस हजार रुपये मिळतात. तर त्याच व्हिडिओसाठी तिला पॉर्न हबकडून एक हजार डॉलर्स म्हणजे पंच्याऐंशी हजार रुपये मिळतात. यामुळे पीएचडी सोडून झारा आपला पूर्ण वेळ या साईटवर खर्च करते. झाराच्या या करिअर ट्रान्सफॉर्मेशनची चर्चा सगळ्या जगात रंगली. झारा दारनं जास्त पैसे मिळवण्याचा एक वेगळा मार्ग सेट केल्यानं इंटरनेटवर अनेकांनी तिचं कौतुकही केलंय. झाराला आपलं करिअर किंवा एज्युकेशन स्विच केल्यानं जसा आर्थिक फायदा झाला तसा आपल्यालाही व्हावा असं तुम्हालाही सगळ्यांना वाटू शकतं. पण तुमच्या ओळखीतील अशी कोणी व्यक्ती आहे का? तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि त्या व्यक्तीलाही हा व्हिडिओ नक्की शेअर करा.